नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता बघा खात्यात नुकसान भरपाई आता डायरेक्ट जमा होणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यानुसार जमा होणार आहे, त्यांची यादीसुद्धा बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, हे व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता शेतकरी मित्रांनो बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्याचे बघा नुकसान भरपाई मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, महाराष्ट्रातील बघा शेतकरी बांधवासाठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की बघा प्रधानमंत्री pik vima yojana अंतर्गत खरीप आणि रब्बी हंगामातील तब्बल नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता थट्ट जमा होत आहे. बघा केंद्र सरकारने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीमुळे ही प्रक्रिया अधिक प्रदर्शन आणि जलद झालेली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे नुकसानीची भरपाई आता मिळण्याचा मार्ग सुगम मोकळा झालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील शेतकऱ्यांना किती मदत मिळणार? बघा बऱ्याच शेतकऱ्याला असा सुद्धा प्रश्न आहे की बघा आम्हाला किती पीक विमा हे मिळणार आहे, किती निधी मिळणार आहे. बघा सर्वात महत्त्वाचा पॉईंट शेतकरी मित्रांनो बघा, या टप्प्यात महाराष्ट्रातील सुमारे बघा 15,25,000 शेतकऱ्यांना एकूण बघा 921 कोटी रुपयाचे थट्ट आर्थिक मदत मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील बघा एका राज्यातील 921 कोटी रुपयाचे ही थट्ट आर्थिक ही मदत शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. बघा येथील बघा 809 कोटी रुपये 2023च्या खरीप हंगामातील नुकसानीसाठी, तर बाकीचे 112 कोटी रुपये हे रब्बी हंगाम 2023 व तसेच 2024 मधील नुकसानासाठी वितरित केले जाणार आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आता 2023 व तसेच 2024 पासून हे पीक विमा आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा करण्यात येणार आहे. राज्यातील बघा राज्यातील अशाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 3,500 1800 कोटी रुपयाची भरपाई त्यांच्या खात्यात आता जमा झालेली आहे. आता बघा भरपाईचे विलंब का झाला, म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच शेतकऱ्याला बघा नुकसान भरपाई बऱ्याच दिवस म्हणजे बऱ्याच वेळ लागलेला आहे. आता या भरपाईला वेळ कशामुळे लागलेला आहे हे सुद्धा माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, 2023च्या खरीप आणि रबी हंगामात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक नैसर्गिक संकटाचा सामना करावा लागला. बघा अति पाऊस, गारपीट आणि विविध किडा रोगामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे प्रमाणात नुकसान झाले होते. वेळेवर विमा अर्ज केला असला तरी शेतकऱ्यांना भरपाई मिळाली नाही, म्हणजेच की भरपाई मिळवण्यासाठी थोडासा वेळ लागलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यांनी वेळेवर विमा अर्ज केला असताना शेतकऱ्यांना भरपाई मिळण्यासाठी थोडासा उशीर झाला.
यांचे मुख्य कारण म्हणजेच राज्य सरकारने आपले प्रीमियम हस्तांतरित वेळेवर विमा कंपनीला जमा केले नव्हते. त्यामुळे राज्य सरकारच्या जबाबदारी 1028.97 कोटी रुपये प्रीमियम हिस्सा जुलै 2025मध्ये विमा कंपनीच्या खात्यात जमा झाले. तेव्हा शेतकरी मित्रांनो बघा, त्यानंतर नुकसान भरपाई वितरीची प्रक्रिया आता गतिमान झालेली आहे. या विलंबामुळे अनेक शेतकऱ्यांची आर्थिक अडचणीचा सामना करावा लागलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पीक विमा आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे व तसेच कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे बघा. आणि या योजनाचा फायदा कोणत्या शेतकऱ्याला होणार आहे बघा, याच नुकसानीची भरपाई वितरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या पद्धतीने वापर केल्याने अनेक फायदे मिळत आहे. बघा, या पद्धतीमुळे संपूर्ण प्रक्रियाचा पारदर्शक राहते आणि कोणत्या प्रकारचे गैरव्यवहार होण्याची शक्यता नाही होते. भरपाईची रक्कम कोणत्याही बघा माध्यमाशिवाय थट्ट लाभार्थ्यांच्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात थट्ट जमा होत आहे. या पद्धतीने वितरण वेळोवेळी लक्षणीय कमी झालेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता तर योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता पेरणी, बियाणे खरेदी आणि इतर शेतीविषयक खर्चासाठी त्यांना हा रकमेचा तीव्रता उपयोग करता येतो. गेल्या हंगामातील बघा नुकसानीतून सावरण्यासाठी तात्कालीन आर्थिक मदत त्यांच्या महत्त्वाची ठरली होती. शेतकरी मित्रांनो बघा, आता या जे काय रक्कम आहे ती आता रक्कम कधीपर्यंत तुमच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. बघा, आजपासून शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा करण्यात येणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, प्रधानमंत्री पीक विमा योजनाचा उद्देश जसे की बघा शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे अधिक संरक्षण देणे हे आहे. या योजना अंतर्गत शेतकऱ्यांना कमी प्रीमियम भरून त्यांच्या पीक विमा बघा उतार्यावर येतो. नुकसान भरपाईच्या वेळेवर वितरणामुळे शेतकऱ्यांना या योजनावरील विश्वास दाट होता. आर्थिक स्थैर्य मिळण्यासाठी शेतकरी आर्थिक आत्मविश्वास शेतीकडे वळू लागलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता हे पीक विमा कोणत्या शेतकऱ्याला किती हेक्टरपर्यंत पीक विमा मिळणार आहे हे सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. जर तुम्हाला या योजनेचे लाभार्थी असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर बघा, जर तुम्ही या योजनेचे लाभार्थी असेल तर तुमच्या बँक खाते नियमितपणे तपासा. तुमच्या खात्यात भरपाई रक्कम जमा झाली आहे का हे पहा. योजनाबद्दल अधिक माहितीसाठी जवळच्या जवळ कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा अधिकृत संकेतस्थळावर भेट घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, आता बघा हे पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे हे सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत. सर्वात महत्त्वाचं बघा शेतकरी मित्रांनो, आता काही जिल्ह्यातच आज शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पीक विमा मिळणार आहे. आता ते शेतकरी जिल्हे कोणते आहेत बघा. शेतकरी मित्रांनो बघा, आपण तुम्हाला जे जिल्हे सांगणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर आज डायरेक्ट हे पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात आज जिल्ह्याचा पीक विमा आज जमा होणार आहे. आता बघा, सर्वात पहिला जिल्हा म्हणजे की बघा पुणे.
नाशिक, अहमदनगर, सोलापूर, बघा कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग व जिल्ह्याच्या ज्या शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये eKYC केली आहे त्यांना पैसे मिळणार व तसेच ज्या शेतकऱ्यांनी बघा ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नाही तर त्यांना पैसेही मिळणार नाही. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. बघा आता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री एक महत्त्वाची भेट घेतली, ज्या सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात हे सोडायचा निर्णय झाला. बघा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व तसेच देवेंद्र फडणवीस यांनी तात्कालीन सर्व बँकेला फोन करून पैसे तीव्रता जमा करण्याचा आदेश दिला आहे. या पीक विम्यासाठी काही महत्त्वाच्या अटी घालण्यात आलेल्या आहे. ज्या शेतकऱ्यांनी या अटी पूर्ण करतील त्यांनाच हा मिळणार आहे पैसे. बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणती अटी आहे हे सुद्धा आपण व्हिडिओच्या समोर जाणून घेणारच आहोत. आतापर्यंत बघा 10 वर्षाचा इतिहास असा पीक विमा शेतकऱ्यांना कधीच मिळाला नव्हता. आता 3 ते 4 वर्षाचा पीक विमा एकाच वेळी मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात आला असून आता दुसऱ्या टप्प्यात आजपासून सुरू झाला आहे. आज 16 जिल्ह्याच्या यादी तयार करण्यात आलेली आहे. आपण 16 जिल्ह्याची यादी जी काय आहे ती तुम्हाला सांगितलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा त्या 16 जिल्ह्यात जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल, बघा आता शेतकरी मित्रांनो या 16 जिल्ह्यात जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा जर या 16 जिल्ह्यात जर तुमची यादी नसेल, तुमचा जिल्हा नसेल तर तुम्हाला थोडासा पैसे येण्यासाठी थोडासा तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आपण तुम्हाला या 16 जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्याची eKYC केलेली आहे त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार. व तसेच तुमची जर अजूनसुद्धा तुम्ही eKYC केली नसेल तर तुम्हाला eKYC तात्कालीन करून घ्यावी लागेल, तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.